स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
यंत्रमाग उद्योगात सध्या कामगारांची कमतरता भासत आहे. असंघटित क्षेत्रातील कामगारांना कोणत्याही प्रकारचं संरक्षण नसल्यानं या उद्योगात नव्यानं यायला कुणी धजत नाही. त्यामुळे यंत्रमाग कामगारांसाठी स्वतंत्र कामगार कल्याणकारी मंडळाची अंमलबजावणी करण्याची गरज आहे. बांधकाम कामगारांच्या धर्तीवर सुतावर प्रति किलो मागं 1 रुपया सेस लावून त्यातून जमा होणारा निधी कामगारांच्या कल्याणासाठी वापरण्यात यावा. त्या माध्यमातून नवीन कामगार या उद्योगात येतील, असा विश्वास दि इचलकरंजी पॉवरलूम असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केला. दि इचलकरंजी पॉवरलूम विव्हर्स असोसिएशनची 77वी वार्षिक सर्वसाधारण सभा संस्था कार्यालयात पार पडली. त्याप्रसंगी श्री पाटील अध्यक्षस्थानावरून बोलत होते. यावेळी माजी आमदार प्रकाश आवाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. पाटील यांनी सांगितलं, शहरात दररोज 17 लाख किलो सूत येतं. प्रति किलो सुतावर 1 रुपया सेस आकारल्यास दररोज इचलकरंजीतूनच 17 लाख रुपये जमा होणार आहेत. त्यातून यंत्रमाग कामगारांसाठी सक्षम असं कल्याणकारी मंडळ होईल. या माध्यमातून कामगारांना विविध लाभ देणं शक्य होणार आहे. याद्वारे महिला कामगारही या क्षेत्रात येण्यासाठी प्रयत्न होणं गरजेचं आहे. त्यासाठी विशेष प्रशिक्षणाची सोय करणं आवश्यक आहे. ज्या त्या दिवशी धनादेश समाशोधनाचा विषय तांत्रिक कारणांमुळे प्रलंबित राहिला होता. काही दिवसात हा विषय मार्गी लागणार आहे. असोसिएशनच्या माध्यमातून गेल्या वर्षभरात यंत्रमाग उद्योगाचे विविध प्रश्न सोडवण्यासाठी केलेल्या कामकाजाचा आढावा पाटील यांनी घेतला. संस्थेचे इन्चार्ज सेक्रेटरी SD Joshi यांनी विषयपत्रिकेचं वाचन केलं. सर्व विषयांना मंजुरी दिली. उपाध्यक्ष रफिक खानापुरी यांनी स्वागत केलं. जिल्हा आणि सत्र न्यायालयात लघुलेखकपदी निवड झाल्याबद्दल तेजस्विनी कर्जगार यांचा सत्कार माजी आमदार आवाडे यांच्या हस्ते करण्यात आला. तीर्थंकर माणगावे यांनी सूत्रसंचालन केलं. आभार संचालक पांडुरंग सोलगे यांनी मानले. सभेला गुंडाप्पा रोजे, प्रकाश दत्तवाडे, राजगोंडा पाटील, सुनील पाटील, बाळासाहेब कलागते, सर्जेराव पाटील, नरसिंह पारीख, राजाराम धारवट, शशिकांत मोहिते, विश्वनाथ अग्रवाल, MK Kamble आदींसह सर्व संचालक आणि सभासद उपस्थित होते.